सरकारने जाहीर केलेल्या हिंदी सक्तीच्या निर्णयाच्या विरोधामध्ये सुमारे दोन दशकांच्या नंतर uddhav thackeray आणि raj thackeray हे एकत्र आले. यावेळेला uddhav thackeray यांनी आपल्या भाषणामधून भाजपवरती जोरदार टीका केली. आम्ही निवडणुकीसाठी नाही तर मराठीसाठी एकत्र आलो आहोत असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र या मेळाव्याच्या नंतर आता भाजपच्या girish mahajan यांनी एक मोठा दावा केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आणि खासदार हे भाजपच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी केला. गेल्या काही दिवसांपासून shiv sena ठाकरे गटाला गळती सुरू असल्याचं बघायला मिळतंय. अशामध्येच पुन्हा एकदा ठाकरेंचे आमदार आणि खासदार भाजपच्या गळाला लागणार का, अशी जोरदार चर्चा सुरू झाली. तर महाजनांनी केलेला दावा aaditya thackeray यांनी फेटाळून लावला.
कोणी त्यांच्याकडे राहिलेलं नाही, कोण आमदार राहिलेले नाही, कुठे खासदार नाही. आता जे ते लोक इकडे यासाठी बिचारांची इतकं धडपड चाललेली आहे, वारंवार आम्हाला भेटतायत, येत आहेत, त्यांच्यावर आता कुणाचाही विश्वास राहिला नाही. आजही खासदार पण आत्ता खासदार खासदार संपर्कात आहेत आमच्या, आम्हाला तिकडे राहायचं नाही म्हणून, कारण तिकडे काहीच नाही आहे. काय तिकडे बोल बच्चन फक्त तेवढंच आहे, बोल बच्चन अमिताभ बच्चन, दुसरं काय दोन दुसरं कोणी राहिलेलंच नाही.
महाजन यांनी विधान केलं, ठाकरे आमदार आणि खासदार माझ्या संपर्कात आहे, त्यांना विश्वास बसत नसेल तर येणाऱ्या काही दिवसात चित्र दिसेल.
बघा, काल जे चित्र दिसलेले ना, सगळे तिकडचे हललेले आहेत आणि म्हणून ही सगळी एवढी विधान आहेत. एका सुद्धा विधानाला मी उत्तर देणार नाहीये.